गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आपण ठेवले आहे. ह्या अध्यात्म यात्रेचे हे आजचे एकोणसाठावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या अठ्ठावन्नव्या प्रवचन पुष्पात आपण यज्ञाचे प्रकार कोणते, यज्ञ म्हणजे काय, प्राणायामाचे प्रकार कोणते ह्याचे विस्तृत श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे केले. आजच्या एकोणसाठाव्या प्रवचन पुष्पात यज्ञाचे अंतिम ध्येय कोणते व सर्वोच्च प्रकारचा यज्ञ कोणता आहे याचे श्रवण आपण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने, त्यांच्या कृपेने व त्यांच्याच इच्छेने करत आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली कोणता संदेश आजच्या अर्जुनासाठी, आजच्या सामान्य माणसासाठी देणार आहेत हेही समजून घेऊयात. भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुन, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुन यांचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सुरू आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म करताना कर्मफळाचा विचार न करता कर्म कसे करावे, कर्म पूर्ण झाल्यानंतर कर्मफळाचा त्याग कशा प्रकारे मनुष्य करू शकतो व जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत व समाधानी करू शकतो हे समजावून सांगत आहेत. आणि अर्जुन ते स्थिर व शांत चित्ताने समजून घेत असल्यामुळे तो अंतर्बाह्य देखील स्थिर, शांत व आनंदी होताना स्पष्ट जाणवत आहे. हे पाहून भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होत आहेत आणि अर्जुनाला परत संवाद सुरू करण्यास सुरुवात करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, याआधी मी तुला यज्ञ म्हणजे काय हे समजावून सांगितले. मनुष्य यज्ञ दोन प्रकारे करू शकतो. शारीरिक स्तरावर डोळे उघडे ठेवून कर्मेंद्रियाच्या आधारे केले जाणारे यज्ञ हे बाह्य स्तरावरील यज्ञ आहे. पण मनुष्य त्यापेक्षा देखील महत्वाचा यज्ञ मनाच्या स्तरावरील, आंतरिक स्तरावरील करू शकतो. त्यासाठी मनुष्याला त्याचे डोळे बंद करावे लागतात. याला आपण मानस यज्ञ असे म्हटलेले आहे. अर्जुना, ह्याच मानस यज्ञाचा अंतिम ध्येय काय आहे आणि हे मानस यज्ञ करत असताना सर्वोच्च प्रकारचा यज्ञ कोणता हे जरा तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, जेव्हा मी मनुष्याला हे जीवन दिले तेव्हा मनुष्य बालपणामध्ये खऱ्या स्वभावात जीवन जगायचा. तो त्याच्या शुद्ध अस्तित्वात, शुद्ध चैतन्यात म्हणजेच अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्रतेने जीवन जगायचा. पण जेव्हा हळूहळू मनुष्य बालपणापासून कुमारावस्थेत गेला, कुमारावस्थेतून तारुण्यात गेला, प्रौढ झाला, तेव्हा मनुष्य हळूहळू त्याचे शुद्ध अस्तित्व, शुद्ध चैतन्य म्हणजेच त्याचा खरा स्वभाव विसरत गेला. अर्जुना, त्याचे विस्मरण मनुष्याला झाले. म्हणून ह्या मानस यज्ञाच्या आधारे त्या मनुष्याचा खरा स्वभाव, शुद्ध चैतन्य, शुद्ध अस्तित्व परत एकदा प्रस्थापित करणे हा या मानस यज्ञाचा, डोळे बंद करून केले जाणाऱ्या आंतरिक यज्ञाचा पहिला ध्येय आहे. अर्जुना, मनुष्य जन्मापासूनच निर्दोष होता, त्याचे मन बलवान होते, पण हळूहळू त्याचे मन दोषयुक्त होत गेले, मनुष्याचे मन दुर्बल होत गेले. मग तो दोष आणि दुर्बलता नष्ट करणे हा देखील त्या मानस यज्ञाचे ध्येय आहे. अर्जुना, दुर्बलता नष्ट करून निर्दोषपणा परत प्रस्थापित करून मनुष्याला स्थिर करणे हा देखील या मानस यज्ञाच्या आंतरिक स्तरावरील केले जाणाऱ्या यज्ञाचा ध्येय आहे. अर्जुना, मनुष्य जेव्हा त्याचा खरा स्वभाव विसरतो, शुद्ध अस्तित्व, शुद्ध चैतन्य विसरतो, तेव्हा त्याच्या बुद्धीमध्ये फूट पडते. अर्जुना, त्याच्या बुद्धीचे अपहरण होते, बुद्धी भ्रमित होते, त्याच्या भावना त्याच्या बुद्धीला अपहृत करतात, अपहरण करतात आणि त्यामुळे मनुष्याचे विचार, वाणी आणि कर्म हळूहळू अशुद्ध व्हायला सुरुवात होतात आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारची एकरूपता नसते. त्याच मनुष्याच्या विचारात, वाणीत आणि कर्मामध्ये एकरूपता आणणे एक समानता आणणे, मनुष्याला द्विधा मनस्थितीतून बाहेर काढणे हा देखील या मानस यज्ञाचा एक ध्येय आहे अर्जुना. मनुष्य जेव्हा विचार, वाणी आणि कर्म या तिन्हीमध्ये एकरूपता आणतो तेव्हाच तो मनुष्य अलिप्त कर्म, इच्छा शून्य कर्म, निरपेक्ष कर्म करू शकतो अर्जुना. आणि अशी स्थिती प्राप्त करणे, परत प्राप्त करणे हा देखील या मानस यज्ञाचे एक ध्येय आहे. मनुष्याच्या विचारात, वाणीत आणि कर्मामध्ये पवित्रता निर्माण करून शुद्ध सत्वगुणाच्या आधारे प्रत्येक क्षण घालवणे हा देखील या मानस यज्ञाचा एक ध्येय आहे अर्जुना. जेव्हा मनुष्य त्याच्या कर्मामध्ये, विचारामध्ये, वाणीमध्ये पवित्रता आणतो, सात्विकता आणतो, तेव्हाच तो मनुष्य कर्माच्या बंधनातून, कर्माच्या आसक्तीपासून सदैव मुक्त जीवन जगू शकतो अर्जुना. आणि हीच तर खरी मुक्ती आहे, जे मी तुला काही काळापासून या आधी देखील समजावून सांगितले आहे अर्जुना. अर्जुना, मी तुला हे देखील सांगितले की मनुष्य मनाच्या स्तरावरील यज्ञ, आंतरिक यज्ञ, मानस यज्ञ पाच प्रकारे करू शकतो. पहिला प्रकार मी तुला समजावून सांगितला होता तो म्हणजे द्रव्य यज्ञ, दुसरा कर्मयज्ञ, तिसरा ज्ञान यज्ञ, चौथा वाक यज्ञ म्हणजे शब्दाच्या वाणीच्या आधारे केले जाणारा यज्ञ, आणि पाचवा म्हणजे योग यज्ञ, अष्टांग योगाच्या आधारे केले जाणारा यज्ञ. असे हे पाच प्रकारे मनुष्य मानस यज्ञ, आंतरिक स्तरावरील डोळे बंद करून मनाच्या स्तरावरील यज्ञ करू शकतो. पण अर्जुना, हे पाच यज्ञ जरी तितकेच महत्वाचे असले तरी त्यातील सर्वोच्च स्तरावरील सर्वोच्च यज्ञ, सर्वात महत्वाचा यज्ञ म्हणजे ज्ञानयज्ञ आहे अर्जुना. कारण मनुष्य त्याच्या जीवनातील प्रत्येक विचार, प्रत्येक कर्म, त्याची वाणी हे फक्त ज्ञानाच्या आधारेच करत असतो अर्जुना. म्हणून ज्ञान हा जीवनाचा पाया आहे, मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा, अंतःकरणाचा पाया आहे. म्हणून ज्ञान यज्ञ हे सर्वोच्च स्तरावरील सर्वात महत्वाचा यज्ञ आहे अर्जुना.
अर्जुना, ज्याप्रमाणे आकाशामध्ये असंख्य तारे असतात, पण सूर्य देखील त्यातीलच एक तारा आहे. पण सूर्याचे तेज जसे इतर ताऱ्यांपेक्षा अधिक असते, खूप जास्त प्रमाणात असते, त्याचप्रमाणे ज्ञान यज्ञ हा सर्वोच्च यज्ञ आहे, सर्वात महत्वाचा यज्ञ आहे. ज्ञान म्हणजे एका सूर्यासारखे आहे अर्जुना. त्यामुळे ज्ञान यज्ञ हाच सर्वोच्च सर्वात महत्वाचा यज्ञ आहे, कारण ज्ञानातून मनुष्य त्याच्या बुद्धिमत्तेचा विस्तार करू शकतो. त्याची बुद्धिमत्ता ही अनंत करू शकतो. अनंता एवढी विस्तार त्याच्या बुद्धिमत्तेचा ज्ञानाच्या आधारे करू शकतो अर्जुना. आणि विस्तारित झालेली ही बुद्धिमत्ता त्या मनुष्याला पूर्णत्वास नेऊ शकते, पूर्ण ब्रह्माचा अनुभव देऊ शकते अर्जुना. आणि जेव्हा मनुष्य पूर्णत्वाचा अनुभव घेतो तेव्हा त्याच्यामध्ये असलेले तार्किक मन, लॉजिकल माइंड हे हळूहळू नाहीसे होते, नष्ट होते आणि तो द्विधा मनस्थितीतून बाहेर पडतो अर्जुना. जेव्हा मनुष्याचे तार्किक मन नाहीसे होते तेव्हा त्या मनुष्याच्या इंद्रियांचे विषय हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने तो मागे टाकतो. जेव्हा इंद्रियांचे विषय मागे पडतात तेव्हा तो मनुष्य इंद्रियांचे लाड करणे हळूहळू कमी करतो आणि त्यानंतर तो लाड करणे बंद करतो अर्जुना. इंद्रियांचे लाड करणे बंद केल्यामुळे त्याच्या मनामध्ये असलेल्या विविध वृत्ती हळूहळू विरघळतात, हळूहळू नष्ट होतात. त्याची बुद्धिहीनता नष्ट होते, निशब्दता, मौन हळूहळू त्याच्या जीवनामध्ये प्रवेश करतो आणि तो मनुष्य स्वतःचे चैतन्य विश्व चैतन्याशी एकरूप करण्याच्या मार्गावर जातो आणि हळूहळू तो त्याच मार्गावर मार्गक्रमण करू लागतो अर्जुना. त्याचे चैतन्य विश्व चैतन्याशी, ब्रह्म चैतन्याशी एकरूप होते आणि तो स्वतःमध्ये विश्वाचा अनुभव घेतो.
कारण तो विश्वरूप होऊन म्हणतो अर्जुना. अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी तो अनुभवतो. त्याचा अनुभव अनुभूतीमध्ये रूपांतरित होते आणि त्याची अनुभूती ही प्रत्येक क्षणाची स्थिती बनते अर्जुना. त्यामुळे ज्ञानयज्ञ हा सर्वोच्च यज्ञ आहे, सर्वात महत्वाचा यज्ञ आहे. कारण मनुष्य त्याचे विचार, त्याची वाणी, त्याचे शब्द आणि शरीराद्वारे केले जाणारे प्रत्येक कर्म हे फक्त ज्ञानाच्या आधारे करत असतो अर्जुना. म्हणून ज्ञानयज्ञ सर्वोच्च, सर्वात महत्वाचा आहे. आणि ज्ञान हे एका तळपत्या सूर्यासारखे आहे अर्जुना. त्यामुळे तू देखील तुझे कर्म, तुझे स्वकर्म, तुझे नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म ज्ञानाच्या आधारे कर अर्जुना. आणि ह्या कर्म करताना, युद्ध कर्म करताना कर्माचा परिणाम काय होईल, कोणते कर्मफळ तुझ्या जीवनात येईल याचा विचार करू नको. आणि कर्मफळ मिळाल्यानंतर ते कर्मफळ देखील तू माझ्या चरणी अर्पण करून त्या कर्मफळाचा त्याग कर आणि असे समज की ते कर्म मी तुझ्याद्वारे म्हणजे कर्त्याद्वारे करवून घेतले आणि कर्मफळ देखील मीच निर्माण केले. म्हणून तू स्वतःला म्हणजे कर्ता, तुझ्याकडून होणारे कर्म आणि कर्मफळ या तिन्ही गोष्टी माझ्या चरणी अर्पण करून तू सदैव अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, प्रसन्न, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी आणि विनम्र जीवन जग अर्जुना. हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहे. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहेत की मनुष्याने त्याच्या जीवनातील प्रत्येक कर्म शुद्ध ज्ञानाच्या आधारे करावे आणि प्रत्येक कर्म सत्कर्मात बदलावे. ते कर्म अलिप्तपणे, निरपेक्षपणे, निरीच्छ मनाने करावे.
म्हणजेच त्याचे प्रत्येक कर्म पवित्र कर्म, सत्व कर्म, सत्कर्म बनते आणि मिळालेले कर्मफळ देखील भगवंताच्या चरणी अर्पण करून जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत करावे. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील साठाव्या प्रवचन पुष्पात, साठाव्या भागात गुरु कोणाला खरा आशीर्वाद देतात आणि आत्मज्ञान मिळवण्यास कोण तयार असतो, आत्मज्ञान मिळाल्यानंतर त्या मनुष्याच्या जीवनामध्ये तो कसा अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्र जीवन जगतो याचे अध्ययन रूपी श्रवण पुढील प्रवचन पुष्पात उद्या करूयात. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.